मला तर मित्रांनो, मी परत एकदा चाललोय मुंबईला आणि शॉपिंग करायची आहे थोडीफार, लाईट्स वगैरे बघायचे. बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतंय. आणि या साईडला मला वाटतं रोरोर जेटीचं काम चालू आहे. कोणीतरी स्टेटसला टाकलेला मध्येच, ठीक आहे, डीपमध्ये इन्फॉर्मेशन घेऊ आणि टाकू व्हिडिओमध्ये आपले.
चला गाईस, तर आता आपण बसलोय मोऱ्यावरून लॉन्चमध्ये आणि ती पोचणार कुलाब्याला. तर तिथून आपण जाऊ मार्केटला आणि बघूया आपल्याला काय काय शॉपिंग करायला भेटते. आणि ऊन एवढा आहे का माझा डोले पकडत नाही, चष्मा घालायला पाहिजे होता ब्लॅकवाला, तो घेऊन आलोय मी. आणि बलेवात बसलोय सध्या. हे बघा, लॉन्च भेटली ना आपल्याला, लॉन्च लेट आहे म्हणून बलेवमध्ये बसून आपण कुलाब्याला जाऊ आणि तिथून मार्केटला जाऊ. आणि फटाके वगैरे बघायला भेटतात, लाईट्स वगैरे बघायला भेटतात, काय काय बघायला भेटते ते बघूया. परत एकदा चालू आहे, असंच काय काम नाही म्हणून, आणि ब्लॉग शूट करूया आपण. बघा मोठी बोट गेलेली आहे म्हणून हे बघा असा प्रॉपर दिसते ते पाण्याचं, पाण्यावरती शेप आलाय बघा. आणि उतरून आपण भेटूया डायरेक्टली मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आता आपण उतरलोय कुलाब्या मार्केटमध्ये आणि इथं भरपूर कोलबी आली. कोलबी निसाचा चालू आहे आणि साईडला कलेट वगैरे होते, पापलेट होते बाराशे रुपये किलो. आणि भरपूर चिखल झाला इथं. आपण आता मार्केटला आलोय मेन, तर तिथंच जाऊया पहिले.
हे बघा किती फ्रेश आणि बघा त्याला खाऊला सुद्धा आहेत आणि साईज बघा काय मोठी मोठी साईज आहे. हे बघा कोलबीची साईज बघा, पण कोलबी जराशी नरम पडली. पेटी किती मोठी आहे बघा ती.
तर याची डिटेल व्हिडिओ बनवण्यासाठी आपण नक्की येऊ. आता आपण मार्केटला चाललोय, ते मार्केटलाच जाऊया पहिले. हे बघा, आता पाठी बर्फाची गाडी येते आणि ती मशीनमध्ये क्रश होते बर्फ आणि तो नंतर जाते मावऱ्यासाठी मार्केटमध्ये. जे आपल्या गोदीमध्ये पण होते आता. आता आता कुलाब्यामध्ये आपली लोक जास्त येत नाही करंजेची, आणि ती चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. बघा फटाक्यांसाठी भरपूर गर्दी लागलेली आहे.
आणि बघा होलसेल फटाके मार्केट आहेत
इथं. फटाके म्हणजे ब्रिजच्या खाली तुम्ही फटाके भेटतील तुम्हाला.
आपल्याला जेवढा पण काही शूट करायला भेटेल ते करू, कारण गर्दी आहे फुल. फटाक्यांसाठी चालू आहे आणि थोडाफार लाईट्स वगैरे घ्यायचं आहे. तर बघूया आपल्याला आता कुठे भेटते चांगल्या रेटमध्ये. मित्रांनो, तो शॉप बघू शकता Esa Bhai. आपण त्याच शॉपसाठी आलेलो खास, कारण तोच मेन आहे शॉप जिथं स्वस्त आणि होलसेलमध्ये भेटते. पण एवढी गर्दी आहे ना ते शॉप जवळ, तर चालायला थोडा घुसायला पण भेटणार नाही. काय मामा, बरोबर ना? एकदम फुल होलसेल मार्केटवाला आहे ना तो. कधीपासून आले तुम्ही? फटाकडे घ्यायला आलेत? घेतले? एक तास झाला ना तिथे लाईन उभे आहे. लाईनला उभे आहेत, भरपूर गर्दी आहे. आणि या साईडला जे सर्व आहेत ते सर्व म्हणजे आहेत चांगली दुकानं, पण इथं सर्व खूप छान आणि स्वस्त दरात भेटतात ना फटाकडे. तर कोणाला यायचं असेल तर दिवाळीच्या पाच सहा दिवस अगोदर या, तेव्हा पण गर्दीच असते आणि आता पण गर्दीच आहे. आणि आता दुपारी दुपारी आलोय मी, रात्री जर आलो असतो तर भरपूर गर्दी झाली असते. हे बघा कसं लाईनला उभे राहिले सर्व. त्या काकांना दिवाळीची लिस्ट दिली आणि त्यात लिस्ट वरती लिहिलं आहे सुरसुरी, पाऊस, चक्कर. ते घेऊन घ्यायला लागले तर आणि घेऊन जाते रिटर्न. हे बघा गर्दी, एवढी गर्दी आहे काय म्हणजे कायच नंबर कधी येईल आणि फटाकडे कधी भेटेल ते सांगू शकत नाही. तर तुम्ही येताय Esa Bhai Fireworks खरेदी करण्यासाठी तर गर्दी बघून या. स्वस्त तर भेटते पण गर्दीमध्ये तुम्हाला उभा राहायला लागेल आणि नंबर कधी मेन लागेल तो समजणार नाही. बाकी काय नाही, आपल्या जवळच्या स्टोअर मधून घेतलं तर जाम बरं होईल. तर मित्रांनो, आपल्याला आता दोन मित्र भेटलेत. कुठला आहेस तू?
रायगड.
रायगडमध्ये कुठला?
कसला रायगड.
मसला. आणि तू?
रायगड सेम गाव.
सेम गावातले. तर कधीपासून उभे आहो तुम्ही?
आम्ही जवळपास एक तास झाला.
एक तास झाला. काय काय घ्यायला काय आलं इथं?
ते काय आमचे मित्र उभे आहेत लाईन.
म्हणजे काय घ्यायला काय काय आलं?
फटाके फटाके.
म्हणजे किती प्रकारचे काय, म्हणजे काय कसं काय, सुरसुरी, पाऊस, सर्व फटाके मिक्स म्हणजे.
हा, सर्व मिक्स.
आणि किती टाइम झाला इथं उभा आहे?
दीड तास उभा झाला. दीड तास.
तर अशी हालत आहे या शॉपला येत आहे तर. तर आपल्या जवळचे स्टोअर असतील तर तिथूनच घ्या, कारण शंभर दोनशे रुपये एक्स्ट्रा जातील, पण असा लाईनीमध्ये उभा राहायला भेटणार नाही तुम्हाला.
भरपूर गर्दी आहे कधीपासून.
बघूया आपल्याला इथं काय भेटतोय आणि भेटला की घेऊ थोडाफार आणि निघू घरी डायरेक्ट. हे बघा, या मित्रांनी जवळपास बारा हजारची शॉपिंग केली इथून. कितने कितने का लिया भाई?
बारा हजार, ग्यारह हजार दो सौ दस का है.
हे बघा, अकरा हजार दोनशे दहा. म्हणजे एवढा होलसेल मोठा इथं मार्केट भेटतंय मस्त स्वस्त, पण महाग, आपले महाग नाही, जाम गर्दी आहे. हे बघा.
किती हजाराचा माल घेतलाय दादा?
हा, पाच हजार.
किती किती? पाच हजाराचा. एकदम स्वस्त पडते का इथं?
हा, ब- फरक पडतो.
हे बघा.
आपण बाहेर इथं मोहम्मद अली रोड सोडला ना, Esa Bhai म्हणा किंवा हा एरिया, एक दोन तीन हजाराचा फरक पडतो.
हा हा
आपण जे अमाऊंटमध्ये घेतो आपण ते दोन तीन हजाराचा फरक पडतो, फरक पडतो.
हा दोन तीन हजाराचा. हे बघा किती मोठी माल आहे. हे स्वतःसाठी का विकासाठी?
नाही नाही, अं, स्वतःसाठी, फॅमिलीसाठी, घरच्यासाठी.
स्वतःसाठी, फॅमिलीसाठी.
दिवाळी आहे ना.
हे बघा, हे बघा किती मोठी पिशवी भरली त्यांनी.
हाच माल बाहेर अं, सात आठ हजारामध्ये जातो.
आणि हा कितीला घेतला आता तुम्ही?
मी पाच हजार दोनशेला घेतला.
हे बघा, असा तुम्ही माल घेऊन विकू पण शकताय, म्हणजे तुम्हाला बिझनेस पण करता येईल.
हा, बरेचसे आता बाहेरचे जे आहेत ते अं, इथूनच माल घेऊन जातात.
ओके, धन्यवाद दादा.
हा, चालेल.
तर असा काउंटर असतं आणि या काउंटर जवळ यायचा आणि ऑर्डर द्यायची आपली, आणि ऑर्डर देऊन झाल्यावरती तुमचं ते प्रोडक्ट घेऊन येतील आणि मग त्यांचे काहीतरी लेबर असतात त्या साईडला घेतात आणि त्यांना मग पॅकिंग वगैरे करून दिल्यावरती आपल्याला ते मग त्यांना काहीतरी वीस किंवा पन्नास रुपये द्यायचे. तरी बघू शकतो किती प्रचंड गर्दी पडली याच्यामध्ये. आणि या लाईनला सर्व पूर्ण म्हणजे फटाकड्यांचे शॉप आहेत. प्रॉफिट मार्केटना सरळ, मनीष मार्केटच्या सरळ आलेत ना तुम्ही, तरी हा मार्केट लागतोय फटाक्यांचा. बघू शकता किती गर्दी आहे इथं पण. आणि हा होलसेल मार्केट असल्यामुळे इथं भरपूर गर्दी आहे. सर्व माल इथून घेतात आणि मग आपले शॉप्स वगैरे आपल्या इथं टाकायला म्हणजे विकू शकतो, बिझनेस टाकण्यासाठी का खास करून इथना फटाकडे घेऊन जातात सर्वजण. हे बघा किती मोठा बॉक्स आहे आणि मला वाटते सर्व पॅकिंग करतात हे. भाई ये कितने हजार का टोटल माल है? हा, तरी अंदाज अंदाज किती असेल? अंदाज तरी बारा तेरा हजाराचा माल असेल ह्यो. आणि या शॉप मधून घेतलेला आहे. या शॉपचा बघू शकता हो. देवीदास व्हरायटी स्टोअर यामधून घेऊ शकता हो तुम्ही. म्हणजे इथं भरपूर चार पाच दुकानं आहेत या लाईनला. तर मित्रांनो आपल्यासोबत छोटी मुलं आहेत दोन, आणि तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये हॅपी दिवाळी.
Thank you.
काय घ्यायला काय आले आता?
बॉम्ब घ्यायला.
कुठला बॉम्ब घ्यायला आलाय?
सगळे.
सगळे बॉम्ब. आणि तू कोणता बॉम्ब घ्यायला आलाय?
सगळे.
ह्याच्यामध्ये काय
बेडी बॉम्ब.
दाखव दाखव कोणते कोणते बॉम्ब घेतलेस.
एकच बॉम्ब घेतले, आता घेते माझा भाऊ घेते, एकच बॉम्ब घेतले.
हा बघा, हा एक बॉम्ब घेतलेला आहे आणि त्याचा बीडी बॉम्ब घेतलाय. माहिती नाही का सगळं जण बीडी बॉम्ब घेतात. आता मला वाटतं ट्रेन चालू आहे आणि आपले समीक्ष पण बीडी बॉम्ब यूज करते, हे पण यूज करतात आणि यांच्यासाठी आपल्याला लाईन मध्ये थांबायला लागतंय. तर दिवाळी मनवा आणि एकदम धुमधाम मचवा.
हे बघा, असा माल देतात ते आणि मग डायरेक्ट होलसेल असल्या कारणामध्ये याच्यामध्ये असं बॉक्समध्ये टाकतात. हे बघा, आता माल काढलाय ह्यो आणि हा माल डायरेक्टली बॉक्समध्ये पण सुद्धा ते भरून देतात. मित्रांनो, ही ही स्टाईल बघा कशी दुकानात ना डायरेक्ट बाहेर फेकतात, कारण एवढी गर्दी आहे ना त्याच्यामुळे कोण माल टाकायला भेटत नाही आणि सीधा डायरेक्ट दुकानात ना जो माल आहे ते बॉक्समध्ये टाकते. बघू शकता एवढी गर्दीच्या मुलं म्हणजे त्यांना स्वतःचे जे लेबर आहेत त्यांना सुद्धा जायला भेटत नाही, त्याच्यामुळे ते बॉक्समध्ये डायरेक्ट फेकायला सांगतात. बघा आता हात बघा, प्रचंड गर्दी आहे. तर भेटूया पुढे, अजून भरपूर एक्सप्लोअर करायचं आहे. तोपर्यंत तुम्ही तुमचा फेवरेट आटम बॉम्ब कोणता आहे तो कमेंट करून नक्की सांगा मला. हा बघा, काढला बॉक्स वरून भाईने, डायरेक्ट पॅक करेल आता. तर मित्रांनो, या साईडला बघू शकता आपटे बॉम्ब, हा कितीला बॉक्स आहे? साडेतीनशेला बॉक्स आहे. आणि बघू शकता इथं दुसरा पण काहीतरी आयटम आहेत. तर आपले इथं तर काही आपल्या इथं घ्यायचं झालं आपटे बॉम्ब तर दहा रुपयाचा एक पॅकेट आहे आणि तो साडेतीनशे रुपयाला अख्खा होलसेल मध्ये बघू शकता किती स्वस्त आहे तो. हे बघा सर्व इथं.
हाय, तुम्ही पण इथे येऊ शकता. होलसेल होलसेल मधली चांगली दुकान आहे ही.
इथं यायचं असेल तर काय, काय म्हणजे काय
इथे यायचे असेल तर तुम्हाला मस्जिदला उतरावं लागेल. मस्जिदवरनं तुम्ही ईस्टला यायचा, वेस्टला यायचा.
तुमचं शॉप आहे का इथं कुठला आपला?
आमच्या शॉप ना, आमच्या हे इलाइट फायर वर्क्स आहे, तिकडे या.
अच्छा अच्छा, नक्की दादाला Visit द्या.
Thank you.
तर हे बघा या साईडला सुद्धा तुम्हाला बघू शकता आपटे बॉम्ब आहेत. हे साडेतीनशे रुपयाचा पॅकेट आहे आणि या सर्व रस्त्याला लागले थोडे थोडे. चलो भाई, याच्या दुकानाला नक्की विजिट करा. हे बघा भरपूर मेहनत करते भाई.
आइएगा ना उधर?
सोळा हजाराचा माल घेतलाय बाबा बाबा, एवढी शॉपिंग सोळा हजाराचा, त्याच्यापेक्षा तुम्ही सोन्यामध्ये गुंतवणूक करा. सोन्याचा रेट काय चालला एक लाख तीस हजार, तर त्याच्यामध्ये नक्की इन्व्हेस्ट करा तुम्ही. फटाके तर वाजवाच तुम्ही, पण सोन्यामध्ये पण इन्व्हेस्ट करायला पाहिजे तुम्हाला. दिवाळी आहे.
तर हा ब्लॉग आपण नेक्स्ट अपलोड केलेला आहे, तर तो नक्की बघा. तर आपण हा ब्लॉग इथंच एंड करतो आणि नेक्स्ट ब्लॉगची लिंक देतो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये.
याच ब्लॉगची देतोय.